राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघातर्फे तहसीलदार यांना निवेदन. चौदा मे रोजी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघातर्फे पेठ तालुक्यात अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामा होण्याबाबत माननीय तहसीलदार यांना निवेदन. पेठ तालुक्यात संपूर्ण तालुक्यात अवकाळी पावसाचे थैमान, वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने आंबा, कांदा, भोपळा, टमाटे या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान व घरांचे, जनावरांचा चारा यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. तरी झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी निवेदन देण्यात आले व निवेदन स्वीकारून लवकर पंचनामा करण्यात येईल याची दखल घेण्यात आली. यावेळी उपस्थित राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष धर्मराज चौधरी, उपाध्यक्ष युवराज भोये, माहिती अधिकार उपाध्यक्ष सोपान पवार, दिलीप गवळी, संघटक विनायक फसाळे, संघटक इत्यादींच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले.
दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस तहसील कार्यालय तहसीलदार साहेबांना निवेदन देताना पेठ तालुक्यात पेठ तालुक्यातील अवकाळी पावसाने झालेली नुकसानीचे पंचनामे करण्याबाबत. पेठ तालुक्यात जे दोन दिवसात पाऊस झालेला आहे त्या पावसाने कित्येक शेतकऱ्यांची आंब्याची नुकसान, घराची नुकसान किंवा अन्य काही फळबागा असतील याची नुकसान झालेले आहे. तर सदर तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन सांगण्यात आलं की या सर्व नुकसानीचं भरपाई म्हणून पंचनामे सुरुवातीला झाले पाहिजेत आणि त्याचा मोबदला ज्या शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये परिश्रम करून जी बागायत तयार केलेली होती त्याची नुकसान झाली, त्या संदर्भात चौकशी करून त्यांचे पंचनामे करून आणि त्याचा मोबदला त्या शेतकऱ्याला मिळावा या संदर्भात आज सर्व समिती पेठ तालुक्यातील राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित राहून तहसीलदार साहेबांना निवेदन दिले. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.